बघा तुमच्या सहनशेला मी प्रकर प्रत तुमची माफी मागतो खूप लोकांनी एवढं बडावलंय एवढं बडावलंय नाही एक तास बुट आपण बोलायला काय रात्री दिवस बोलतोय बोल ना यशस्वी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज मातोश्री पुन्नशलोक अहिल्यादेवी होळकर महात्मा बसवेश्वर महात्मा ज्योतिराव फुले नरवीर राजा उमाजी नाईक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य रत्न अन्नभाऊ साटे राज्य ऋषी शाहू महाराज मग गाडगे महाराज आहे जगणारे महाराज आहेत गाड्यामधल्या बहुजनामध्ये जन्माला येऊन हर एक माणसाच्या हिताचं कार्य करणारी अठरा फुगड जातीची माणसं हा महाराष्ट्र आमचा आहे या महाराष्ट्रामध्ये आम्ही बहुसंख्येनं राहतो हो। आहोत आमची माणसं जर रस्त्यावर उतरली आता माझ्या अगोदरच्या वक्त्याने खूप चांगल्या भाषेत या महाराष्ट्राला समजावून सांगितलंय आता मंगेशजी ससाने तुम्ही बोलत असताना तुमचा आवाज गेला होता माझी तीच परिस्थिती आहे कारण सकाळी सकाळी सहा सात वाजता मिली आम्ही बोलायला सुरुवात करतोय रात्रीच्या नऊ दहा वाजता पण बारामतीमध्ये एक दिवसाच्या नियोजनामध्ये हा मोर्चा तुम्ही आयोजित केला आता कोण काय बोललं कोणी काय शिबिर दिली त्यांची संस्कृतीच ती आहे रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर बसायचं आणि शिव्या द्यायच्या आणि त्याच पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ऐकायचं त्याच्यासाठी रेड कार्पेट हा काय करतोय मुख्यमंत्र्यांच्या आईमाईची शिव्या आईमाई करतोय अरे मुख्यमंत्री म्हणजे एका जातीचा असत नाही मुख्यमंत्री एका पक्षाचा असत नाही मुख्यमंत्री हा महाराष्ट्राच्या चौदा करोड जनतेचा मुख्यमंत्री असतो आणि मुख्यमंत्र्यांचा अपमान म्हणजे तुमचा अपमान आता कोणतरी म्हणाल मी भाजपच्या का अजिबात नाही मी इथं ओबीसीचा आंदोलक म्हणून आलोय भटके विमुक्त जाती जमातीचा आंदोलक म्हणून आलो <laughs> काय झालं परवा माझ्या तिकडच्या बाल रविंद आहेत ओरणच्या पलीकला तिथं मी आरतीला चाललो होतो संध्याकाळी ओरांची इच्छा होती सर तुम्ही आरतीला या आमच्या दोन चार गावामध्ये चालू होतो निरा गावामधून निरा गावामध्ये काही माझे पोलीस वालो मित्र आहेत खूप आम्ही प्रवास करून आलो होतो चहा थोडा घ्यावा आणि नि पुढे निघावं पाच मिनिटात चहाला बसलो आणि एक दहा बारा पंधरा तारखे आली आणि घोषणा द्यायला सुरुवात केली आणि घोषणा देताना काय म्हणले हा सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे काय म्हणले सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे आणि तुम्ही आम्ही कोण आहे पाकिस्तानात नालोय अफगाणिस्तानात नालोय बांगलादेशात नाव छत्रपती शिवरायांचा स्वराज्य उभं राहण्यासाठी या महाराष्ट्रातल्या जातीच्या माणसांनी आपल्या जीवाची कुर्बानी दिली आणि हा काय म्हणतोय एका बाजूला शिवाजी महाराजांची घोषणा देतोय आणि दुसऱ्या बाजूला म्हणतोय सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे या माणसांना मला सांगायचं आहे काय झालं म्हणतोय का कुठे म्हणजे जिबियांना काय झालं तुम्हाला सांगतो वीरेंद्र पवार नावाचा एक अप्पर कोट्या माणूस काहीच अक्कल नावाची चीज नाही परत त्याच्याबरोबर ते भालोसे परत त्याच्याबरोबर अजून कोण कोकाते कोका मीडियावर चर्चा चालली होती बरं का तुमच्या समोर हा मी सवाल तुमच्या समोर उपस्थित करतोय काय म्हणले माहितीये का मराठाही जातच नाही म्हणजे काय म्हणले मराठी जातच नाही मराठे हा प्रदेश वाचक शब्द आहे तो प्रवीण गायकवाड नावाचा माणूस आहे ना तो पण म्हणतो मराठे हा शब्द प्रदेश वाचक आहे त्यामुळे आम्ही कुलवी आहोत काय म्हणतात हे आम्ही कुलवी आहोत मीडियाला माझं सांगणं हे काय बोलतात मराठा प्रदेशाचा शब्द आहे तो वीरेंद्र पवार समोर मला बोलला हा सर धनगर समाज सुद्धा क्षत्रिय बरकर हे क्षत्रिय त्या वीरेंद्र पवारला मला सांगायचंय तानाजी माणूस अरे सुद्धा तुझ्या भाषेत बोलायचं तर क्षत्रियच होता नरवीर राजा उमाजी नाईक बहिरजी नाईक अरे बहिरजी नाईक तर शिवाजी महाराजांच्या गुप्ते हे खात्याचा प्रमुख होता मग ते कोण पाहिजेत क्षत्रियच पाहिजेत जिवा महाने शिवा काशी हिरोजी इंदलकर ही माणसं कोण पाहिजे होती हे कोण होतात यांच्या भाषेत मराठे होतात ना होतकर मराठे होत असतील तर तानाजी बालू सरे कोण होणार मराठीच होतील बेहजनाईक मराठीच होतील यांच्या भाषेत पण आमच्या सात पुढे काय लावलं हिंदू बेरड बेडर रामोशी हिंदू नाभिक हिंदू महादेव कोळी हिंदू धनगर हिंदू हटगर हिंदू लोणारी हिंदू मारी मग हिंदू हा शब्द बाजूला ठेवू माळी साडी गोळी केली हक्कर धनगर संगर वंजारी लोणारी परी गुरव गुरशी नाभिक सुतार मोहार कुंभार बेडर बेडर रामोशी या माणसांच्या समोर तुम्ही हिंदू लावला आणि तुमच्या समोर काय लावलं हिंदू मराठा आमच्या नावासमोर काय लावलं नाही तुम्ही हिंदू मराठा का बर मग आता आमच्या तानाजी मानुसरेंचा सर्व समूह महादेव कोळी मध्ये येतो आमच्या बॅनजी नायकांचा समूह वेगळ्या वेगळ्या रामोशी आमच्या भाक्या जाती जमातीमध्ये अप्रवागामध्ये येतो तुमचा आणि तीच काही बांधगड म्हणलेली हा के सर आपल्याला आरक्षण आहे तर त्यांना का मिळतो ससाने साहेब कोणाचं नाव घेतलं मला कोकाट आणि प्रवीण गायकवाड प्रवीण गायकवाड म्हणतात की महात्मा ज्योतिराव फुलेने सांगितलेलं होतं की या महाराष्ट्रामध्ये बाळी या महाराष्ट्रामध्ये धन्य या महाराष्ट्रामध्ये मराठा हे सगळे घु आहे सांगितलं होतं ना कोण नाही होत हा महाराष्ट्र निर्माण झाला संयुक्त महाराष्ट्राचा कलश यशवंतराव चव्हाण घेऊन आले अरे संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये लढलं कोण अमर शेख अण्णा भाऊ साथे प्रख्य अत्रे कलश कुणी आयला यशवंतराव चव्हाणांनी पत्रकार बांधव एक गद्रेव मार्थकर नावाचा एक सजग पत्रकार होता त्यांनी यशवंतराव चव्हाणांना प्रश्न विचारला की हा महाराष्ट्र नक्की कुणाचा होणार त्यांना प्रश्न असा विचारायचा होता की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार का मराठ्यांचा होणार काय असा शब्द मागे पुढे झाले असले तर समजून घ्या मला यशवंतराव चव्हाण म्हणाले की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार जातीचा भौगोलिक प्रदेशामधल्या सर्व माणसांचा आमदार कोण खासदार कोण कारखानदार कोण बदले जाऊ द्या मंत्री कोण कायम अर्थमंत्री कोण बारामतीचे अजितदादा पवार सत्ता कोणाची काँग्रेसची सत्ता येऊ द्या अर्थमंत्री अजितां उद्धव साहेबांची सत्ता येऊ द्याच्या सत्ता आली अर्थमंत्री अजितदादा पवार देवेंद्र एकनाथ शिंदे साहेबांची सत्ता आली अर्थमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता आली अर्थमंत्री अजितदादा पवार गावगाड्यामध्ये ओबीसीची संख्या किती हातवर हात वर करून सांगा किती टक्के ओबीसीची संख्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे की नाही बर त्या पन्नास टक्के ओबीसी विजयंती बांधवांच्या सामाजिक न्याय हक्कांच्या योजनेसाठी किती पैसे मिळाले पाहिजेत अर्थमंत्री अजितदादा पवारांना आमचा सवाल आहे अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या ओबीसी भटक्या मुक्त जाती जमातीच्या लोकांना किती बजेट मिळाला पाहिजे सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी किती पैसे मिळाले पाहिजेत ससाने साहेब किती मिळालं पाहिजेत अर्ध्या लोकसंख्येला किती मिळाले पाहिजेत जाऊ बावन्न टक्के पन्नास टक्के सोळा पंचवीस टक्के सत्तेसह सोडा वीस टक्के सोडा पंधरा टक्के गोविंदी देव कधी बापरू किती मिळालं पाहिजे दहा टक्के सोडा मी नेहरणी सांगतोय माझ्या भाषणात जबाबदारीने सांगतोय पाच टक्के सोडा दोन टक्के नाही शाहू आंबेडकरांच्या नावानं ज्या बारामतीच्या पवारांनी या महाराष्ट्रावरती राज्य केलं अजून पटून सत्तेमध्ये बसले अजून जास्त ओबीसी फटक्यांना या प्रगमी महाराष्ट्रामध्ये एक टक्क्याच्या पुढे बजेट रिटा दोन एक टक्क्याच्या पुढे झाली नाही एक टक्क्याच्या पुढं आता मनस म्हणजे हा सर काय बोलायला लागला तुम्ही तो एक टक्का कशासाठी माहितीय का पत्रकार बांधवांना तो एक टाका कशासाठी आश्रम शाळा मॅट्रिक शिष्यवृत्ती पोरींची स्कॉलरशिप वसंतराव नाईक महामंडळ पुण्यश्लोक आईला देवी शरी महामंडळ महात्मा ज्योतिबा फुले आरती काय आता ही आपली मंडळ आहे ती अरे एक लाखाची सुद्धा योजना आहे आता मी मध्ये आलो माझ्या काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं एका बँकेचं नाव आहे बारामती काय बारामती सहकारी बँक अजितदादा पवार या बारामती सहकारी बँकेतून किती किती एकशे पासष्ट कोटी रुपये अण्णासाहेब पाटील महामंडळाला कर्ज दिले आता ध्यान देऊ नाही तीन लाख रुपये वसंत महालमंडळाची प्रकरण मंजूर केली तिघांची लाख लाख रुपयाची किती तीन लाख रुपये पुणे जिल्ह्यात अख्या जिल्ह्यात किती भट्याला ओबीसी लाख किती रुपये तीन लाख रुपये वारे दादा म्हणे अजितदादाचा कार्यकर्त काय म्हणतो का हा सर तुम्ही अजितदादावर टीका करताय पण दादा तसा माणूस नाही दादा खमक्या माणूस आहे दादा जातीवादी माणूस नाही मुख्यमंत्री महोदय सारथीच पालिकत्व जे मराठा समाजासाठी सारथी आहे त्या सारथीच पालकत्व अजितदा पवारांनी स्वतःकडे घेतलं मंगेशराव त्या सारथीची बिल्डिंग एखाद्या शेअर बाजारच्या इमारतीला शेअर मार्केटिंगच्या इमारतीला लाखेड अशी इमारत बिहार महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स सिम्बॉइसिस कॉलेजच्या मध्ये उभे केले आणि आमच्या ओबीसीच्या महाज्योतीला जिल्ह्यांना एक हजार स्क्वेअर फुटाचं ऑफिस नाही आता ऐकावड्याला दिलं एक हजार स्क्वेअर फुटाच आता पुढचं सांगताय का कोल्हापूरला इमारत छत्रपती संभाजीनगरला इमारत तुम्ही राहते आणि ओबीसीच्या पोरांना पीएचडी ला, ला एक रुपया द्यायला जे त्याला तयार नाही पण सारथीच्या पोरांना स्टॉप सात सात आठ आठ नऊ नऊ दहा दहा लाख रुपये अजितदा पवारांनी त्यांच्या अकाउंटला जमा केले आणि मी जर चुकीचं बोलत असाल ना त्यांचे कोण प्रवक्ते कोण प्रदेश अध्यक्ष नाव नाही घेत त्यांनी कधीही आमच्या समोर यावं आणि आमच्या समोर बोलावं आता मी आलोय बारामतीमध्ये आम्ही बोलतोय जण आम्ही मंडळी सगळे एकत्रित आले कुणाला पैसे कुणी दिले का आपली गाड्या पुरवल्या का आणि हे माणसं कशासाठी इथं आले म्हणून जरांगे नावाच्या माणसाला उभा केला शरद चंद्रजी पवार नाही नाही ऐका अहो ती पहिल्या दिवशी जाऊन बसले त्या म्हणून माधव ती काय म्हणते आम्हाला पाहिजे आम्हालाच पाहिजे अरे एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्र यांनी तुम्हाला एसीबीशी दिला ना नरेंद्र मोदी साहेबांनी दिला ना इकॉनॉमिकल नको आहे त्यांना त्यांना काय पाहिजे आम्हाला ओबीसी बदलच पाहिजे शिक्षण आणि नोकऱ्यातलं खटा त्यांचं कमी आहे